अक्कलकोटचा गरीब शेतकरी. अक्कलकोटमध्ये गणपत नावाचा एक अत्यंत गरीब शेतकरी राहत होता. तो खूप मेहनती आणि प्रामाणिक होता, पण त्याच्या शेतात कधीच चांगले पीक येत नव्हते. त्यामुळे तो आणि त्याचे कुटुंब नेहमीच उपासमारीच्या छायेत राहत असत. गणपतरावाने स्वामी समर्थांचे नाव ऐकले होते आणि त्यांची दिव्य शक्ती आणि कृपा यावर त्याचा खूप विश्वास होता. एक दिवस त्याने ठरवले की आता देवाचीच मदत मागायची. स्वामींच्या दरबारात गणपत काळ्या मातीतील एक मडके घेऊन अक्कलकोटला स्वामींच्या मठात पोहोचला. त्याने ते मडके स्वामींच्या चरणाजवळ ठेवले आणि हात जोडून विनवणी केली, माझ्या महाराजा, मी खूप गरीब आहे. मी दिवसरात्र मेहनत करतो, पण माझ्या शेतात काहीच पिकत नाही. माझी पत्नी आणि मुले उपाशी आहेत. मला फक्त एकच वरदान द्या की माझ्या शेतात भरघोस पीक यावे. स्वामी समर्थ तेव्हा त्यांच्या भक्तांमध्ये बसले होते. त्यांनी गणपतचे मडके पाहिले आणि अचानक त्याला रागाने विचारले, अरे मूर्खा, तू हे मातीचे मडके माझ्यासाठी का आणले आहेस? हे काय तुझ्यासाठी काही कामाचे आहे का? गणपत घाबरला, पण नम्रपणे म्हणाला, महाराज, माझ्याकडे देण्यासारखे दुसरे काहीही नाही. ही माती माझ्या शेतातील आहे. मला वाटले की आपल्या चरणांचा स्पर्श झाला की ही माती पवित्र होईल आणि माझ्या शेतात चांगले पीक येईल. कोप आणि कृपा. स्वामी समर्थांनी अचानक आपले डोळे मोठे केले आणि जोरजोरात हसू लागले. त्यांनी ते मातीचे मडके उचलून गणपतच्या डोक्यावर जोरात मारले. मडक्याचे तुकडे झाले आणि माती सर्वत्र पसरली. गणपतला खूप दुःख झाले आणि अपमानित झाल्यासारखे वाटले. त्याला वाटले की स्वामींना माझी समस्या ऐकायची नाही आणि त्यांनी माझा तिरस्कार केला. तो निराश होऊन रडत तिथून बाहेर पडू लागला. जाता जाता स्वामी समर्थ ओरडले, जा, तुला काय हवे होते ते घेऊन जा. गणपतने काहीही न ऐकता, काहीही न पाहता दुःखी मनाने आपला मार्ग धरला. मातीचा चमत्कार. दुसऱ्या दिवशी गणपतने नेहमीप्रमाणे शेतात काम करायला सुरुवात केली, पण त्याचे मन खूप उदास होते. त्याने पाहिले की काल त्याच्या डोक्यावर फुटलेल्या मडक्याची माती आणि काही तुकडे त्याच्या कापडाला चिकटलेले होते. त्याने ते तुकडे आणि माती सहजपणे आपल्या शेतात टाकून दिली. त्या वर्षी अद्भुत चमत्कार झाला. गणपतच्या शेतात इतके जास्त पीक आले की त्याने आयुष्यभर पाहिले नव्हते. त्याच्या आजूबाजूच्या सर्व शेतक्यांच्या तुलनेत त्याचे पीक दुप्पट तिप्पट झाले. त्याची भूक, त्याचे कर्ज आणि त्याची चिंता सगळी दूर झाली.
गणपतच्या लक्षात आले की स्वामींनी रागाने नव्हे, तर कृपेने ते मडके त्याच्या डोक्यावर फोडले होते. त्या मातीला स्वामींचा आशीर्वाद मिळाला होता आणि तीच पवित्र माती त्याच्या शेतासाठी वरदान ठरली. कथेचा बोध. स्वामी समर्थांच्या कृपेचा मार्ग नेहमी सरळ नसतो. कधीकधी त्यांचा कोप किंवा कठोर शब्द हाच त्यांच्या आशीर्वादाचा आणि परीक्षेचा भाग असतो. त्यांच्यावर अखंड विश्वास ठेवावा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.